नमस्कार मित्रांनो, मी अंकित मिश्रा Gyan Gangotri वर तुमच्या सर्वांच्या स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात सरकार ही फुल फॉर्ममध्ये आहे. सरकार निर्णयावर निर्णय घेत आहेत. तर आपले मंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी आता काही दिवसापूर्वी एक घोषणा केली, जिवंत सातबारे. तर नेमके हे जिवंत सातबारे काय आहेत, काय सातबाऱ्यांना जिवंत करणार आहेत का? तर ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जिवंत सातबारे काय आहेत, त्याची पद्धत कशी असणार आहे आणि ती प्रोसेस कशा प्रकारे होणार आहे ते व्हिडिओतून समजून घेऊ. तर करूया विश्लेषण, सुरू करूया. तर बघा मित्रांनो, जिवंत सातबारा मोहीम वारस नोंदणी प्रक्रियेमध्ये अनेक वर्षे दिरंगाई होत असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. अनेक वेळा मृत खातेदारांच्या नावावरच जमिनी राहतात, त्यामुळे त्यांच्या वारसांना मालकी हक्क मिळवण्यासाठी कोर्टाची पायरी चढावी लागते. बरोबर आहे. जर सातबाऱ्यावर मृत व्यक्तींचं नाव आहे तर कोर्टात जावं लागते. भरपूर लोकांचं नावं येऊन जातात, आत्यांचे, काकांचे, बहीणचे, बहिणीचे, सगळ्यांचे नावं. एका एका सातबाऱ्यावर शंभर शंभर लोकांचे नावं सुद्धा आहेत. ही परिस्थिती महाराष्ट्रात आहे. तर ही प्रक्रिया वेळखाऊ आणि खर्चिक असल्याने शेतकरी त्रस्त होतात. सातबारा कोरा करा, सातबाऱ्यावर नाव हटवा, त्याच्यासाठी पैसे खर्च करा, ते मग तहसीलमध्ये गेल्यावर तिथं कमिशन खोर आहेत, ते रजिस्ट्रीवाला वेगळे पैसे मागतो, म्हणजे भयानक करप्शन. तर म्हणून सरकारला वाटतं की नाही नाही काहीतरी करावं लागेल, म्हणून त्यांनी जीवन सातबारा मोहीम महसूल विभागाची पारदर्शकता वाढवणारी आणि लोककल्याणकारी ठरणार आहे. यामुळे कायद्याच्या चौकटीत राहून त्वरित निर्णय घेता येतील, वेळ आणि पैशांची बचत होणार आहे. ही पूर्णपणे निःशुल्क सेवा असणार आहे आणि वारसा वारसदारांना त्यांच्या हक्काची जमीन पटकन मिळणार आहे. ही मोहीम शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी असून महसूल विभागाच्या कार्यक्षमतेत मोठा बदल घडवून आणेल असा दावा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेला आहे. ओके, मग महसूल यंत्रणेचं काम काय असणार आहे? तर बघा, महसूल विभागाकडून स्वतःहून स्वतःहून बघा हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे, सरकार आपल्या दारी है ना, स्वतःहून वारसाची नोंद करण्यात येणार आहे. अर्जदाराला स्वतः अर्ज करण्याची गरज भासणार नाही, त्याला स्वतः अर्ज करायचा नाहीये. तर महसूल यंत्रणा त्यासाठी पुढाकार घेणार आहे. महसूल यंत्रणा स्वतः पुढाकार घेणार आहे. मृत व्यक्तींची नावे सातबाऱ्यावरून कमी करून वारसांची नोंद केली जाणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया फक्त दीड महिन्याच्या कालावधीत पूर्ण केली जाईल. बापरे, म्हणजे झालं तर दीड महिन्यात पूर्ण करायचं आहे त्यांना. बघा आता तुम्ही करतात का. तर संपूर्ण महाराष्ट्रात ही मोहीम एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राबवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. महसूल विभागाकडून प्रत्येक गावातील नोंदीचे अद्ययावतीकरण केले जाईल. प्रत्येक गावातील नोंदींचे अद्ययावतीकरण केले जाईल. तहसील स्तरावर वारसा हक्क निश्चित केला जाणार आहे. दहा मे पर्यंत राज्यभरातील सातबारा अद्ययावत करण्याचे उद्दिष्ट महसूल विभागाने ठेवले आहे. दहा मे पर्यंत, एक एप्रिल ते दहा मे पर्यंत सातबारा अद्ययावत करायचे आहेत. मृत व्यक्तींचे नावं हटवायचे आहेत. तर बघा, पद्धती राबवली कशी जाणार आहे, पद्धतीने राबवणार आहे, कोणत्या पद्धतीने मोहीम कशी राबवली जाईल. एक ते पाच एप्रिल दरम्यान ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तो तलाठी ज्याच्याकडे तुम्ही सातबारा घेतात, त्यांच्या सजा अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये चावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून गावनिहाय मृत खातेदारांची यादी तयार केली जाणार आहे. गावनिहाय मृत खातेदारांची यादी तयार केली जाईल. सहा ते वीस एप्रिल दरम्यान वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे, ज्याच्यामध्ये मृत्यू दाखला असेल, वारसाबाबत सत्यप्रतिज्ञा लेख असेल, स्वयंघोषणापत्र असेल, पोलीस पाटील यांचा दाखला असेल, सरपंच ग्रामसेवक यांचा दाखला असेल, सर्व वारसांचे नावे, वय, पत्ते व दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, रहिवासीबाबतचा पुरावा ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सादर केला जाणार आहे. हे सगळे कागदपत्रे लागणार आहेत. ग्रामसेवक, तलाठी, आपला पोलीस पाटील, वारसा प्रतिज्ञापत्र, घोषणापत्र, सर्व वारसदारांचे नावे, त्यांचे नंबर, त्यांचे पत्ते, हे सगळ्या गोष्टी लागणार आहेत. ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकाऱ्यामार्फत वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करणार आहे. म्हणजे इथं इम्पॉर्टंट अधिकारी कोण आहे तर मंडळ अधिकारी करणार आहे. वारस ठरावामध्ये ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करणार आहे. कोण मंजूर करणार आहे? मंडळ अधिकारी. एकवीस एप्रिल ते दहा मे दरम्यान ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांनी ई फे फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करणार आहेत. ओके, तर आता कोण करणार आहे वारस फेरफार तयार करण्याचं काम कोण आहे? तलाठीचा. मंजूर कोण करणार आहे? मंडळ अधिकारी हा ठरावास मंजुरी देणार आहे. महाराष्ट्रात जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या नियम कोणता आहे? जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या विविध कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी वारस फेरफारवर निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा दुरुस्त करणार आहेत. म्हणजे पूर्णपणे आपला इथं आता मंडळ अधिकारी जबाबदार राहणार आहे. ही सेवा निःशुल्क असणार आहे. मग आता अधिकारी आहेत म्हटल्यावर ते कुठं ना कुठं काही ना काही आपण लवकर करण्यामध्ये थोडंफार आपण आपणच म्हणतो, साहेब एक काम करा ना, शंभर रुपये घ्या आणि लवकर करून द्या ना बाबा, झाला करप्शन सुरू. हे आपलीच पद्धत असते. सरकारचा उद्देश चांगला आहे की निःशुल्क तुम्हाला जिवंत सातबारा बनवून द्यायचा आहे. बुलढाणा जिल्ह्यात चिखली तालुक्यात झालेला आहे. भरपूर गावात म्हणजे तिथं एकशे छप्पन गावांमध्ये ही प्रक्रिया राबवली गेली. अतिशय चांगली प्रक्रिया आहे. लोकांचे टेन्शन कमी होतील, कोर्टात जाण्याचं टेन्शन नाही, सगळ्या गोष्टी सामंजस्याने बसून व्यवस्थित पार पडणार आहेत. जीवन सातबारा अशा प्रकारे महाराष्ट्र सरकार करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही माहिती मिळणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अलविदा, जय हिंद, वंदे मातरम.